ब्रेकनंतर साम इम्पॅक्टची एक बातमी आपण बघतोय, ती म्हणजे महाड तालुक्यातल्या taliye दरडग्रस्तांना निकृष्ट दर्जाची घरं ही मिळालेली होती, अशी बातमी साम टीव्हीनं दाखवली, त्याची प्रशासनानं दखल घेतलेली आहे. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्या सोबत या गोष्टीचा पाठपुरावा करू अशी माहिती प्रवीण दरेकरांनी दिलेली आहे. तर ही घरं बांधताना निकृष्ट दर्जाचं सामान वापरलं असेल तर संबंधित ठेकेदारांवर कारवाई केली जाईल असंही प्रवीण दरेकर म्हणाले.
त्या चॅनलला की काय गेल्या यांच्याच ना सामलाच दोन्ही त्या ठिकाणी पाहिली, त्या ठिकाणची घरं, तिथे असणाऱ्या सुविधा या संदर्भात लवकरच आपण या तळियाच्या ज्या काही अपूर्ण गोष्टी राहिलेल्या आहेत त्या भरत शेठ, मी, अगदी तटकरे साहेबसुद्धा आम्ही एकत्रितपणे मुख्यमंत्र्यांकडं, उपमुख्यमंत्र्यांकडं मांडू आणि निश्चित कालावधीत त्यांना कसं घरात राहता येईल याची जातीनं काळजी घेऊ. निकृष्ट दर्जाचं बांधकाम असेल तर ठेकेदार कोण आहे त्याच्यावर कारवाई करायला लावू.